राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार सामाजिक न्याय विभागाची आढावा बैठक संपन्न. या प्रसंगी आई रमाई आंबेडकर जयंतीनिमित्त प्रतिमा पूजन केले. दिनांक 7 फेब्रुवारी 2025 रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाची सामाजिक न्याय विभागाची आढावा बैठक प्रदेशाध्यक्ष श्री पंडितराव कांबळे यांच्या अध्यक्षतेखाली शासकीय विश्रामगृह, नंदुरबार येथे आयोजित करण्यात आली होती. बैठकीत धुळे, नंदुरबार, जळगाव जिल्ह्यातील पदाधिकारी यांनी आपले मनोगत व्यक्त केले. तसेच सामाजिक न्याय विभागाचे प्रदेशाध्यक्ष श्री पंडितराव कांबळे, नंदुरबार जिल्हाध्यक्ष श्री ND. Patil sir, कार्याध्यक्ष श्री रवींद्र आप्पा वळवी, प्रदेश संघटक सचिव श्री शांतीलाल साळी यांनी मार्गदर्शन केले व सामाजिक न्याय विभाग नंदुरबार जिल्हाध्यक्ष पदासाठी इच्छुक उमेदवार याची चाचपणी करण्यात आली. तसेच सामाजिक न्याय विभाग प्रदेश सरचिटणीसपदी श्री आत्माराम नगराळे यांची नियुक्ती करण्यात आली. त्यांना नियुक्तीपत्र देण्यात आले. तसेच आई रमाई आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त प्रतिमा पूजन करण्यात आले. यावेळी अरुण बिरारे, बाळासाहेब मोरे, अविनाश मोरे, कैलास सोनवणे आदी पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी योगेश पवार, नंदुरबार.